नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. मित्रांनो, आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजपासून राज्यात ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल आणि मित्रांनो तेवीस, चोवीस, पंचवीस पासून अगदी पंचवीस पर्यंत राज्याच्या दक्षिणेकडे आपण साधारणतः चार नोव्हेंबरला हा अंदाज व्यक्त केला होता की राज्यात बंगालच्या उपसागरात पुन्हा चक्रीवादळ या टायटल खाली मित्रांनो त्या अंदाजाच्या आपण जवळ जात आहोत आणि तो अंदाज सत्याच्या जवळ जात आहे. आणि आपण त्या अंदाजामध्ये सांगितले होते की फक्त राज्याच्या दक्षिणेकडील भागात पाऊस राहील, दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असेल. तर मित्रांनो, बऱ्यापैकी पुणे विभागात पावसाची शक्यता निर्माण होत आहे. सांगली सांगली सातारा, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दक्षिण पट्ट्यामध्ये राज्याच्या पाऊस निर्माण होत आहे तेवीस तारखेच्या पुढे. मित्रांनो, हा पाऊस फार मोठा नसणार आहे, त्यामुळे कुठेही राज्यात पिकाची हानी होणार नाही, त्याच्यामुळे फार काही काळजी करण्याचे कारण नाही. परंतु यामुळे राज्यातील थंडीवर याचा विपरीत परिणाम होणार आहे. राज्याची जी आतापर्यंत जी कडाक्याची थंडी होती या थंडीत घट होऊन मित्रांनो थोडं थंडीपासून आपल्याला दिलासा मिळणार आहे. हा एक अंदाज झाला. मित्रांनो, पाठीमागे स्क्रीनवर तुम्हाला भारताच्या आजूबाजूला जवळपास तीन सर्क्युलेशन फिरताना दिसत आहेत. या तिन्ही सर्क्युलेशनचा भारतावर कशा पद्धतीने परिणाम होईल हे सुद्धा पाहणे आपल्याला तेवढेच गरजेचे आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी आग्नेय बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन तिचं एकोणतीस तीस नोव्हेंबरपर्यंत चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. परंतु यामध्ये मॉडेलमध्ये अद्यापही तफावत आहे. E C M W F आणि जी एफ एस या दोन्ही मॉडेलमध्ये मतभिन्नता आहे. दोन्ही मॉडेल, एक model E C M W F A I model म्हणता अजून त्याला संमती देत नाही चक्रीवादळ बनण्यासाठी, जी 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 एफ एस हे संमती देत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर काय होणार आहे हे पाहणे आता इंटरेस्टिंग आहे. आणि या चक्रीवादळाचा परिणाम खरोखरच राज्यावर होईल का? तर मित्रांनो, या चक्रीवादळाचा राज्यावर कुठेही परिणाम होणार नाही. फार काही काळजी करण्याचं कारण नाही. आपण काल परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले होते, अगदी नवे नवे चार नोव्हेंबरला सांगितले होते, जरी चक्रीवादळ जरी झालं तर या चक्रीवादळाचा परिणाम हा राज्याच्या दक्षिणेकडे असतो, इतरत्र फारसा परिणाम होत नाही. त्यामुळे आपण आपल्या मूळ अंदाजापासून अजून अद्यापही ढळलेलो नाहीत. चार नोव्हेंबरचा अंदाज सत्याच्या जवळ जात आहे. मित्रांनो, फार काळजी करू नका, थोडंसं ढगाळ वातावरण तयार होईल या कालखंडात, त्यामुळे आपल्या पिकाची योग्य ती काळजी घ्या.
तसेच काढणीला आलेली जी पिकं आहेत, जी काही असतील, त्याची व्यवस्थित विल्हेवाट किंवा व्यवस्थित त्याची हे करा, निगराणी घ्या. त्यानंतर ढगाळ वातावरण असल्या कारणानं आळ्याचा प्रादुर्भाव या कालखंडात असतो, त्यामुळे योग्य खबरदारी आपण निश्चित घेतली पाहिजे. फार काही राज्यात घाबरण्याचं कारण नाही. कुठेही राज्यात मुसळधार पाऊस किंवा ढगफुटी पाऊस अशा स्वरूपाचा पाऊस होणार नाही, ही हे लक्षात घ्या. आणि आपल्या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.